Tuzi Majhi jamli Jodi या मालिकेतील सई आणि देवांची जोडी अतिशय लोकप्रिय आहे. पाहूया यातील सईची खरी कहाणी. सईचं खरं नाव आहे Asmita Deshmukh. ती सध्या 29 वर्षाची आहे. अस्मिता पुण्यातील देहूची. अस्मिताने आपलं शिक्षण हुजूरपागा गर्ल्स स्कूलमध्ये पूर्ण केलं. त्यानंतरचे शिक्षण SNDT कॉलेजमधून घेतलं. अस्मिताने मानसशास्त्र या विषयात पदवी घेतली. त्यानंतर MSWसुद्धा पूर्ण केलं. अस्मिताला एक बहीण आहे. शिक्षण पूर्ण झाल्यावर तिने शॉर्ट फिल्म्स आणि अल्बम्स यामध्ये काम केलं. कॉलेजमध्ये असताना नाटकातसुद्धा ती भाग घेत होती. तिला गायनाची प्रचंड आवड आहे. अभिनयाची आवड जोपासताना गायनाचा छंदसुद्धा ती आवडीने जोपासते. अभिनयाच्या कारकिर्दीत तिला मोलाची साथ दिली ती तिच्या आईवडिलांनी. तिची आई खंबीरपणे तिच्या पाठीशी उभी असते. तिला खरी ओळख मिळाली ती Devmanus या मालिकेतून. देवमाणूसमधील dimple आजही अनेकांना आठवते. खेडेगावातली साधीसुधी dimple प्रचंड लोकप्रिय झाली. Devmanus 2 या पुढच्या पर्वात सुद्धा ती झळकली. त्यातून ती घराघरात लोकप्रिय झाली. कोणताही अभिनयाचा वारसा नसताना अस्मिताने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान भक्कम केले. काही दिवसांआधी Devmanus फेम अभिनेता किरण गायकवाडने अस्मितासोबत एक फोटो शेअर करत सुंदर असं कॅप्शन दिलं होतं. फेब्रुवारी आहे, आता तरी फायनली आपण सगळ्यांना सांगूयात का? त्यांची ही पोस्ट प्रचंड व्हायरल झाली होती. चाहत्यांनी दोघांवर शुभेच्छांचा वर्षावही केला होता. सगळ्यांना असंच वाटत होतं की अस्मिता आणि किरण दोघेही लग्नबंधनात अडकणार आहे, पण ते खरं नव्हतं. अस्मिता आणि किरणचं हार्ट माझं चोरलंय हे गाणं त्यावेळेस प्रसिद्ध झालं होतं. त्या गाण्याच्या प्रमोशनसाठीच त्या दोघांनी ती पोस्ट टाकली होती. सध्या तरी अस्मिता सिंगल आहे. स्वामी माझी आई मध्ये सुद्धा अस्मिता झळकली होती. ती सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय आहे. सध्या ती सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेत सईची भूमिका साकारत आहे. सई आणि देवांची केमिस्ट्री चाहत्यांना अतिशय आवडते. त्याच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.